चोपड्यात बोगस कापसाचे बियाणे हस्तगत, सतरा लाख ब्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त, एकावर गुन्हा दाखल. चोपडा तालुक्यातील चुंचाळे परिसरात बोगस बियाणे विक्रीसाठी आणले असल्याची गोपनीय माहिती जिल्हा बियाणे निरीक्षक यांच्या पथकाला मिळाल्याने त्यांनी चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या मदतीने चुंचाळे अकुलखेडा रस्त्यावर तपासणी केली असता त्या ठिकाणी मान्यता नसलेल्या गुजरात राज्यातून विक्रीसाठी आणलेल्या निर्भया गोल्ड वाणाचे एकशे त्रेचाळीस पाकिट व सुपर किंग वाणाचे अकराशे तीस पाकिट यांची किंमत सतरा लाख ब्याऐंशी हजार दोनशे रुपये असा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून चोपडा शहर पोलीस स्टेशनला एका जणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर या पथकामध्ये विकास बोरसे, विजय पवार, किरण पाटील व पोलीस कर्मचारी यांनी या कारवाईस भाग घेतला. या वर्षातील चोपडा तालुक्यातील ही सर्वात मोठी कारवाई असल्याचे बोलले जात आहे. सदर शेतकरी व बियाणे विक्रेते यांना आवाहन करण्यात आले आहे की सदर मान्यता प्राप्त नसलेल्या बियाणे विक्री अथवा खरेदी करू नये.
जिल्हास्तरीय भरारी पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार चोपडा तालुक्यातील चुंचाळे व परिसरात एक व्यक्ती विनापरवाना बेकायदेशीर एस टी बी टी कापूस विक्री करत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार जिल्हास्तरीय पथक व तालुकास्तरीय पथक यांनी चुंचाळे येथे छापा टाकून सुमारे बाराशे त्र्याहत्तर एस टी बी टी कापूस आणि अनधिकृत बियाण्यांचे पा पाकिट जप्त केले असून तो साधारण सतरा लाख ब्याऐंशी रुपयाचा माल जप्त करण्यात आला असून एका व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सदर हे बियाणं कुठलं आहे, काय कुठून आणलं होतं, काही तपास वगैरे केला आहे का?
संबंधित संशयित आरोपीला जेव्हा चौकशी केली तेव्हा त्याने सांगितलं की सदर बियाणं हे गुजरात राज्यातून आलेलं आहे.
म्हणजे महाराष्ट्रात हे बियाण्याला मान्यता नाही आहे.
या बियाण्याला महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात अजून मान्यता नाही आहेत. जे तणनाशक आहेत ग्लायफोसेट, हे तण तणनाशक सदर कापूस पिकावर मारल्यावर त्या का फक्त गवत जळतं, कापूस पीक जळत नाही. असं एस टी बी टी म्हणजे हर्बिसाईड टॉलरन्स बी टी कापूस बियाणं आहे. याला अजून जेनेटिकल इंजिनिअरिंग अप्रुव्हल कमिटी जी आहे केंद्राची, तिची मान्यता नाही आहे.
मान्यता नाही. तरी हे जे चोपडा तालुक्यात किंवा जिल्ह्यात अजून अशा कारवाई होण्याची शक्यता आहे का सर?
जिल्ह्यातील शेतकऱ्यांना व जे विक्रेता आहे त्यांना आवाहन करण्यात येते की असं प्रतिबंधित एस टी बी टी बियाणं जे आहे ते कोणी खरेदी करू नये व विक्री करू नये. जर असं विक्री करताना आढळून आल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल. संबंधित बियाणे कायदा, बियाणे नियम, महाराष्ट्र कापूस अधिनियम व पर्यावरण संरक्षण अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात येईल.
ओके.